याकूब मेमनच्या फाशीसाठी न्यायालयात युक्तिवाद करणारे, कसाबच्या फाशीची आवश्यक पुरावे व या कटातील पाकिस्तानचा सहभाग उघड करून पाकला उघडं पाडणारे ॲडव्होकेट ujjwal nikam यांना उमेदवारी म्हणजे सच्चा मुंबईकरांचा हा सन्मान आहे. निकम हे मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास आमदार ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी व्यक्त केला आहे. ज्या पद्धतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी या देशाच्या विकासासाठी काम करतायत, आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचा बहुमान त्यांनी वाढवला, ते पाहून आपल्याला त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळणं हा माझा बहुमान समजतो, अशी भावना निकम यांनी व्यक्त केली. काश्मीर खोऱ्यासह देशातील राष्ट्रविरोधी तत्वांचा बिमोड करण्यामध्ये या सरकारनं मिळवलेलं यश अनन्यसाधारण आहे. 10 वर्षामध्ये देशात एकही बॉम्बस्फोट किंवा दहशतवादी हल्ला न होणं ही खूप मोठी गोष्ट आहे. 10 वर्षांपूर्वीचा काळ आठवून पहा, दहशतवादी हल्ले करून पाकिस्ताननं भारतीयांच्या मनावर एक भीतीचं सावट निर्माण केलं होतं, याची आठवण त्यांनी करून दिली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ॲडव्होकेट ujjwal nikam यांचं उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातील भाजपचे विलेपार्ले येथील कार्यालयात ढोल ताशांच्या गजरात जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी ॲडव्होकेट पराग अळवणी, शिवसेना नेते डॉक्टर दीपक सावंत, विवेक पवार, माजी आमदार तृप्ती सावंत यांच्यासह युतीचे सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते.